मुंबई नाका पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत चोरी गेलेल्या दागिन्यांमधील बावन्न तोळे वजनाचं सेहेचाळीस लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत करत दोन महिला आरोपींना ताब्यात घेतलंय. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत मनोज कांकरिया यांनी आठ एप्रिल रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे कुटुंबीय हे सुट्टी घालवण्यासाठी गावी गेले असता त्यांच्या घरातून एकोणसाठ लाख पंच्याऐंशी हजार तीनशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने तसेच पैसे चोरीला गेले होते. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना घटनास्थळावर कोणतीही तोडफोड केल्याचे दिसून आलं नाही. यावरून हा गुन्हा परिचित इसमाने केला असल्याची शक्यता निर्माण झाली. या गुन्ह्याचा अधिक तपास केला असता गुन्हा फिर्यादीच्या भाऊजाईने केला असल्याचं तपासात निष्पन्न झालं. गेल्या चार महिन्यापासून ही महिला आपलं अस्तित्व लपवून फिरत होती. गुन्हेशोध पथकाचे प्रभारी अधिकारी समद बेग यांना गोपनीय व तांत्रिक बाबींच्या आधारे आरोपी मुंबई येथे येणार असल्याची माहिती मिळाली. गुन्हेशोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी मुंबई येथे जाऊन आरोपीला ताब्यात घेतलं. पोलीस कस्टडीमध्ये सुरुवातीला आरोपीने उडवा उडवीची उत्तरं दिली, मात्र विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने तिची मैत्रीण अमृता दिव्येश ठक्कर हिच्यासोबत संगनमत करून गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्हेशोध पथकाने अहमदाबाद, गुजरात या ठिकाणी सापळा रचून अमृता दिव्येश ठक्कर हिला ताब्यात घेतलं. या दोनही आरोपींकडे समोरासमोर तपास केला असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. यामध्ये बावन्न तोळे वजनाचं सेहेचाळीस लाख रुपये किमतीचे दागिने गुन्हेशोध पथकाने ताब्यात घेतले. या गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक समद बेग करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांच्या सूचनांनुसार गुन्हेशोध पथकाचे अधिकारी समद बेग, रोहिदास सोनार, देविदास गाढवे, योगेश अपसुंदे, समीर शेख, आकाश सोनवणे, राजेंद्र नाकोडे, नवनाथ उगले, गणेश बोरणारे, दीपक जगदाळे, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद, भालेराव नागरे, प्रेरणा शेळके, मोहिनी चव्हाण यांनी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.